बंगला इकडे इकडे बघ. हॅलो,
हाय.
हे बघा माझ्या मावशीचा मुलगा आणि मावशी मामाची मुलगी आली आहे.
हाय.
ए इकडं हाय करा. हा बघा, यांना मी आल्या आल्या स्वयंपाकाला लावलंय, स्वयंपाक करताय.
काहीतरी करू द्या.
पनीरची भाजी करते बघा आता ही, दाखवल तुम्हाला. बाहेर पाऊस चालू आहे बघा, अजून हे पण येईल नाहीये. पावसाचं वातावरण झालं, लई जोरात पाऊस चालू आहे, लई जोरात पाऊस चालला आहे ना तिकडं. नाही पण बहुतेक पाऊस
आहे आहे सर्वीकडे.
बघा. बघू आता शारदी आमची पनीरची भाजी कशी करते.
हे मसालाच बनलाय आता.
तर बघा आता मस्त मस्त ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील छान छान. लाईक करा, कमेंट करा. हां, तर चला आता आम्ही स्वयंपाक करतो, मग तुम्हाला फायनली सगळेजण स्वयंपाक झाल्यावर जेवताना दाखवू. तोपर्यंत बाय बाय.
द्यायचं सगळ्यांना तेच खायला.
ठीक आहे का नाही?
ब्लॉग चालू.
अगं हा आपला गावठी किचन आहे,
वास येतोय.
गाव गाव गावठी किचन आहे आपला हा. त्याच्यावर तुम्ही नाचा नाही तर काही करा ते दुसऱ्या चिकनवर. अरे बापरे.
असा उलटा पालटा कोण काढायचं?